तर पूर्वापार अफगाणिस्तानवर अनेक शासनकर्त्यांनी आक्रमणं केली आणि अफगाणिस्तान जिंकलं देखील, पण आजपर्यंत कुणालाही अफगाणिस्तानवर फार काळ राज्य करता आले नाही. त्यामध्ये अगदी जगज्जेता सिकंदर असो किंवा ब्रिटिश साम्राज्य असो, त्यानंतर सोव्हिएत युनियननं केलेला प्रयत्न असो किंवा आत्ता अगदी अलीकडं अमेरिकेला जो अनुभव आलेला तो, या सर्व महासत्तांनी वेळोवेळी अफगाणिस्तानमध्ये मार खाऊनच माघार घेतलेली आहे. बऱ्याचशा शासनकर्त्यांनी इथं आक्रमणं केलेली आहे. चेंगीज खान असेल, नादिरशाह असेल, या सर्वांनी इथूनच आक्रमणं करून पुढे भारतात प्रवेश केलेला होता. पण याही आक्रमकांना अफगाणिस्तानवर फार काळ राज्य करता आलं नाही. त्याचं कारण तिथली भौगोलिक परिस्थिती आहे, तिथले लोकांची लढाऊ वृत्ती आहे, हे सगळं तर आहेच. त्यामुळं अफगाणिस्तानला ओळखलं जातं ती साम्राज्यांची दफनभूमी म्हणून. एक सांस्कृतिक देवाणघेवाणीचा प्रदेश किंवा एक मेल्टिंग पॉइंट म्हणून या प्रदेशाकडे त्यावेळी पाहिलं जात होतं आणि त्यामुळं तिथे संपत्तीच्या मिशानं देखील किंवा अन्य कारणांनी किंवा भारताकडे यायचं प्रवेशद्वार म्हणून अफगाणिस्तानला महत्त्व होतं आणि बरीच आक्रमणं आपल्याला या मार्गाने झालेली दिसतात, अफगाणिस्तानवरही आणि त्यानंतर भारतावरही. तर या सर्व आक्रमणांना अफगाणिस्तान पुरून उरलेला आहे. त्याचा आकार जरी लहान असला तरी इतिहासामध्ये त्याने केलेली कामगिरी महत्त्वाची आहे. त्यानंतर ब्रिटिशांच्या राज्यांनी देखील अफगाणिस्तानवर बऱ्यापैकी नियंत्रण मिळवायचा प्रयत्न केला, पण ते त्यांना जमलं नाही. नंतर पहिल्या महायुद्धानंतर अफगाणिस्तानला स्वातंत्र्य मिळालं. अफगाणिस्तान बरीच वर्ष बऱ्यापैकी चांगली प्रगती करत होता, पण जागतिक राजकारणात पुन्हा अफगाणिस्तान केंद्रस्थानी आला. जेव्हा अमेरिका आणि सोव्हिएत युनियनचं शीतयुद्ध चालू होतं तेव्हा दोन्हीच्या केंद्रस्थानी आशियामध्ये पुन्हा अफगाणिस्तानला महत्त्व प्राप्त झालं आणि तिथे कुरघोड्या करण्यासाठी जे राजकारण झालं त्यातून रशियाचा किंवा त्यावेळच्या सोव्हिएत युनियनचा एकोणीसशे एकोणऐंशी साली अफगाणिस्तानमध्ये शिरकाव झाला आणि पुढील दहा वर्ष सोव्हिएत युनियननं तिथं कब्जा करण्याचा प्रयत्न केला किंवा आपला प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तिथल्या साम्यवादी जे अफगाणिस्तानातले पक्ष होते त्यांना मदत करण्याच्या निमित्तानं जे काही राजकारण केलं ते देखील खूप गंभीर होतं. पण त्या दहा वर्षांच्या काळात सोव्हिएत युनियनला देखील तिथं शासन पूर्णपणे स्थापित करता आलं नाही आणि माघार घ्यावी लागली. आणि किंबहुना पुढे जी पुढच्या दोन तीन वर्षामध्ये म्हणजे एकोणनव्वद साली रशियानं माघार घेतली आणि त्यानंतर एक्क्याण्णव ते त्र्याण्णवच्या काळात पूर्ण सोव्हिएत युनियनचं विघटन झालं. या सर्व घडामोडींना एक ट्रिगर पॉईंट म्हणून अफगाणिस्ताननं काम केलेलं आहे.
त्यामुळं सिकंदर म्हणा, चंगीज खान असू दे, त्यानंतर ब्रिटिश आणि रशियासारखी त्यावेळची महासत्ता, या सर्वांच्या ऱ्हासाला अफगाणिस्तान कारणीभूत होतं. आज स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानला दुसऱ्या बाजूने शह देण्यासाठी अफगाणिस्तानची भूमी अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठी भारताच्या रणनीतीत सुद्धा अफगाणिस्तानचं महत्त्व खूप मोठं आहे. आणि त्या अनुषंगानं मी नुकतंच अफगाणिस्तान साम्राज्यांची दफनभूमी, जखमी अशांत हृदयाची कहाणी अशा शीर्षकाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. पुण्याच्या मनोविकास प्रकाशनतर्फे ते नुकतंच प्रसिद्ध झालेलं आहे. तर या अशा सर्व कहाण्या आणि त्या अनुषंगानं असलेलं राजकारण अत्यंत रंजक पद्धतीने यात मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.